महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींचं सरकारी योजना या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर लाडक्या बहिणींनो, आत्तापर्यंत सरकारने आपल्याला चौदावा हप्ता दिलेला आहे, म्हणजे चौदावा हप्तेपर्यंत आपल्याला वितरण झालेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणीला प्रतीक्षा आहे की पंधरावा हप्ता कधी मिळणार. तर ह्या गोष्टीची आज खूप मोठी महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे आणि तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे. आता कोणत्या तारखेला लाडक्या बहिणींनो तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील ते आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमाने समजणार आहे. त्यासाठी कुठेही स्किप करू नका आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. तर लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत चौदावा हप्ता कुणाकुणाला मिळाला त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तुमचं कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही आहात आणि किती हप्ते आतापर्यंत मिळालेले आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि ज्या महिलांना नाही मिळाले त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते नाही मिळाले, बरोबर आहे. आणि लाडक्या बहिणींनो, आता पंधरावा हप्ता कधी मिळणार ते सुद्धा सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत जेवढे हप्ते वितरण झालेले आहे या चार पाच महिन्यामध्ये, त्या महिन्यामध्ये महिना संपल्यानंतर तुम्हाला फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आलेले आहे. तर आत्तासुद्धा तसंच होणार आहे. आत्ता तुम्हाला लगेच पैसे मिळणार नाही, तुम्हाला हा महिना संपल्यावर पुढच्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमध्ये तुम्हाला फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. कारण आता जे तपासणी चालू आहे त्या तपासणीमध्ये खूप सारी संख्या समोर आलेली आहे आणि त्यामुळे आता सरकारने जे तपासणीचा जोर होता तो वाढवलेला आहे. म्हणजे आता पुन्हा जोरात तपासणी चालू होणार आहे, तर पुन्हा खूप साऱ्या महिला अपात्र ठरणार आहे. आता कालच तुम्ही मराठवाड्यामध्ये एक पॉईंट पंचवीस म्हणजे एक लाखपेक्षाही जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहे. काही महिला एकवीस वर्षाच्या नसूनसुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ घेतला, तर काही महिला निक पासष्ट वर्षाच्या जास्त असूनसुद्धा आधार कार्डमध्ये छेडछाड करून ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशी संख्या समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता सरकारसुद्धा स्ट्रिक्टपणे तपासणी करणार आहे आणि तुमच्या घरीसुद्धा अंगणवाडी सेविका येऊन या लाडक्या बहिणीचे जे काही योजना आहे त्या अंतर्गत तुमच्याकडं चारचाकी वाहनं आहे का, तुम्ही I T return भरत आहे का, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मिळवणार आहे. त्यानंतर तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात ते ठरणार आहे. आता काही काही महिलांना तेरावा हप्ता चौदावा हप्ता आलेला नाही, तर सव्वीस लाखाचा आकडा एक मध्ये आलेला समोर, माहिती आहे ना. तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की सव्वीस लाख महिला अपात्र ठरलेल्या होत्या. त्यामध्ये रॅशन एक रॅशन कार्डमध्ये दोन आणि तीनपेक्षाही जास्त महिला ॲड असेल तर तशा महिलांना लाभ मिळणार नाही. तर त्या नियमामध्ये आणि त्या निकषामध्ये तुम्ही नसल बसात तरच तुम्हाला ह्या योजनेमधून वंचित केलेलं आहे. आणि ज्या महिलांना तेरावा चौदा हप्ता नाही मिळाला त्यांनी समजून घ्यायचं का तुम्ही त्या वा आकडेवारीमध्ये समावेश झालेले आहेत. म्हणून लाडक्या बहिणींना आता ह्यापुढे तुम्हाला हप्ता मिळणार नाही असं समजून घ्या. आणि ज्या ज्या महिलांना आतापर्यंत हप्ते मिळत आलेले आहे त्यांनी काळजी करू नका, तुम्ही पात्र आहात, निकषात बसत आहात म्हणून तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता मिळत आहे. तर असेच नवीन नवीन अपडेट सांगते, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.